निवडणुकीचं कसं आपलं प्रचार यंत्रणा कशी चालू आहे काय?
आमची प्रचार यंत्रणा ही कार्यकर्त्यांच्या बळावर असते. आमच्याकडं धनशक्ती नसल्यामुळे आमच्याकडे जनशक्ती आहे आणि सर्व अर्थाने आम्हीच जनतेचं प्रतिनिधित्व करतो. तळागाळातला माणूस हा आमचा पाया आहे. आम्ही आमच्याकडे कुठे धनदांडगे नसतात. तळागाळातला जो कार्यकर्ता आहे त्याच्या बळावर आमचा पक्ष उभा आहे.
अ, तुमच्याकडे काय म्हणजे कोणत्या मुद्द्यांवर तुम्ही ह्या प्रचार यंत्रणा राबवल्या? जसं की अनेक समस्या आहे या चिंचवड विधानसभा मतदारसंघामध्ये, तर प्रमुख समस्या काय आहेत?
या भागामध्ये असणारे जे पाण्याचं योग्य नियोजन होत नाही, आरोग्य सेवेची म्हणावी तशी सुविधा नाही. काही काही भागच या ठिकाणी सोफिस्टिकेटेड आहेत, काही भागांचा अजूनही विकास झालेला नाही. हा शहर जितकं सुधारित चाललंय तेवढा बकालपणा यात वाढत चाललेला आहे. मोठ्या मोठ्या उंच उंच इमारती होतात, त्याबरोबर झोपडपट्टीचं जंगल तयार होतंय. ह्याच्यावरती उपाय करण्यासाठी सर्वसामान्य जनतेला परवडणारी घरं या भागात निर्माण झाली पाहिजे, हा या पाठीमागचा सर्वात मोठा प्रश्न आहे.
अ, तुमचे तुमचे विजन काय, म्हणजे काय संकल्पना आहे? निवडून आल्यानंतर तुम्ही एक विकासात्मक काय काम करणार आहे चिंचवडसाठी?
चोवीस तास पाणी, आरोग्य सुविधा, अनेक शाळांची आणि कॉलेजांची निर्मिती, महिला सक्षमीकरण हे आमचे प्रमुख मुद्दे आहेत.
तुमचं काय?
मी संजय वाघमारे, चिंचवड विधानसभा अध्यक्ष. बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून राजेंद्रजी गायकवाड या चिंचवड विधानसभेतनं निवडणुकीत उभे आहेत. सर्व तमाम बहुजन समाजाच्या प्रत्येक नागरिकास माझी विनंती आहे की येत्या वीस तारखेला बहुजन समाज पक्षाच्या अधिकृत उमेदवाराला विजयी करावे. चिंचवड विभागामध्ये आरोग्याची सुविधा एकदम कोलमडलेली आहे. रोजगार बिलकुल नाही आहेत. जे जे चिंचवड ह्या एम I D सीच्या भागामध्ये रोजगार इतरत्र हलवत आहेत त्यांना प्राथमिक सुविधा मिळत नाहीत. तर चिंचवड उद्योगा विधानसभेमध्ये सूक्ष्म आणि लघु उद्योग आणण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. चिंचवड विधानसभेमध्ये शिक्षणाचा बोजवारा उडलेला आहे. मोठमोठ्या राजकीय नेत्यांच्या प्रायव्हेट स्कूल आहेत, पण प्रायव्हेट स्कूलच्या एका बाजूला राहिल्या आणि प्राथमिक शिक्षण किंवा राज्य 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 सरकारचे शिक्षण, महानगरपालिकेच्या शिक्षण मंडळ एकदम बोजवारा उडलेला आहे. त्याच्यामुळे इथं धनदांडग्याच्या शिक्षण संस्था उभारल्यात आणि राज्याच्या आणि सरकारच्या शिक्षण संस्था कोलमडलेल्या आहेत. ती शिक्षण व्यवस्था आम्हाला तयार करायची आहे. पर्यावरणाचा एकदम बोजवारा उडाला आहे. पर्यावरण शहर हे धुळीस मिळालेलं आहे. इथं प्रत्येक रोडला जर उभा आलो तर आपण धुळीचं साम्राज्य इथं, त्याच्यामुळे पर्यावरणाचा साम्राज्य एकदम तोंड वासून उभा आहे. तो आम्हाला पर्यावरणाचा समस्या सोडवायची आहे. त्याच्यामुळे आम्ही मोठ्या प्रमाणात झाड लावणार आहोत आणि एक महिन्यातला एक दिवस चिंचवड विधानसभेमध्ये आमचा उमेदवार निवडून आला तर महिन्यात एक दिवस आम्ही चिंचवड विधानसभेची स्वच्छता करणार आहोत.
अजून एक इथे एक समस्या आहे की अनेक सोसायट्यांना टँकरने पाणी जातं, तर त्याच्यावर तुम्ही काय उपयोजना करणार आहे की टँकर मुक्त चिंचवडसाठी काय तुमच्या उपयोजना आहेत?
या शहराला पाणी मुबलक आहे, पण त्याचं योग्य नियोजन नसल्यामुळे तो प्रॉब्लेम निर्माण झालेला आहे. मी स्वतः एक सिव्हिल इंजिनियर आहे, त्यामुळे पाण्याचं नियोजन व त्याचा वापर व त्याचा पुनर्वापर कसा केला जाईल यावर माझा भर असेल.
तसंच पुढील जे उमेदवार आहेत भाजपकडनं शंकर शेठ जगताप आणि महाविकास आघाडीचे तुतारीचे उमेदवार rahulkalate यांचं एक तगडं आव्हान आहे तुमच्याकडे, तर त्यांचं आव्हान तुम्ही कसं मोडीत काढणार आहे? काय तुमची व्यूहरचना आहे?
आम्ही सामान्य जनतेच्या बळावर उभा आहे. आम्ही समोर कोण आहे याचा आम्ही विचार करत नाही, कारण सामान्य जनता आमच्या बरोबर आहे आणि त्या जनतेच्या बळावर आम्ही यांना तोडीस तोड उत्तर देऊ.
तर येणाऱ्या तेवीस तारखेला तुम्हाला काय वाटतं की निक- अं, निकाल लागला तुम्ही विजय नक्कीच व्हाल?
तेवीस तारखेला आम्हीच विजय होऊन आमची विजयाची रॅली ही निघ- हीच निघणार आहे, हे तुम्ही पाहून पाहताल.
चालतंय, धन्यवाद, शुभेच्छा तुम्हाला येणाऱ्या निवडणुकीसाठी.